महाराष्ट्रात मराठा समाजाचा मागासलेपणाचा डाटा गोळा करायला वेळ लागेल आणि मराठा आरक्षणासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे आम्ही कुठे ती मागणी करतो आमची ती मागणीच नाही आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले चोपन्न लाख पुरावे सरकारनंच सांगितले तर आमच्याकडे मिळाले त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो डाटा गोळा करायला मागासले शिपणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरच मागितलेलंच नाही ते पन्नास टक्क्याचे वर जातं मी पहिल्यापासूनच बोलतो त्याविषयी ते, ते पन्नास टक्क्याच्या वर जातं ते टिकणार नाही आणि त्यांनी जे त्यांच्या मनात हे ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या की त्याला वेळ लागणार आहे आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे आमची ती मागणी नाही त्याला एक वर्ष लागू शकतो पन्नास वर्षे बी लागू शकते आणि चंद्रकांत दादा असल्यावर शंभर टक्के पन्नासिक वर्ष लागू शकतात सुप्रीम कोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाप्रमाणे आम्हाला प्रभावीपणे मुद्दे मांडता आले नाही त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय वाटलं त्यांनी बरोबर बोलले ना ते आता कबुली द्यायला लागले खरं बोलायला लागले ते सरकार हे सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेलं आहे ते आरक्षणाला एक वर्ष लागते मागासलेपणा पण सिद्ध मानल्याच्या नंतर ते बरोबर बोलले ना पोटात होत त्यांचे पडदेशी तोंडात येऊन गेलं आणि खरं ते बोलून गेले ते पण ती मागणी मराठीची नाहीची मराठ्यांची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे आणि त्याच मा त्याच मागणीवर आम्ही ठाम आम्ही मागही सांगितलं होतं ते आरक्षण टिकणार आहे का नाही त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाडे तेच वाचावं लागते त्यापेक्षा मराठा आणि कुणबी हे त्याचे पुरावे सापडले ते सिद्ध झालेले महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ही मागणी त्याच्यावर आम्ही आजही ठामे त्यासाठीच आम्ही वीस जानेवारीला मुंबईत चाललोत ना मराठे यामुळेच घरी झोपणार नाहीत मराठे आता हे असे पावला पावलावर आहेत चार दिवस लागते नऊ वर्ष लाग म्हणूनच आता हे शेवटचं लढाई खेळायला ही लढाई जिंकायला मराठी मुंबईत चाललेत आणि मराठ्यांना आणखीन माझं विनंती ते आपल्याला घरी नाही राहायचं कोणाला मुंबई मुंबईकडे जायचंय आपल्याला आरक्षण घ्यायचंय मिळवायचंय आणि ते आणायचं विशेष मागणी केली होती असं की मराठा असल्याचा विशेष अधिवेशन बोलवता येणार नाही आम्ही अधिवेशन मागितलेच नाही आम्ही सांगितलं होतं जे अधिवेशन सुरू आहे त्याचीच वेळ वाढा आपला चोवीस डिसेंबरचा शब्द होता की तुम्हाला मागं पुढं होऊ शकतं त्यापेक्षा तुम्ही हेच अधिवेशनाची वेळ वाढवा त्यांनी वाढवून विशेष अधिवेशन आम्ही बोलवलोच नाही आम्हाला गरज बी नाही ना विशेष अधिवेशनाची आमची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यासाठी विशेष अधिवेशनाची आवश्यकता नाही मराठा आरक्षण दिंडी बाबत सरकार विशेष पद्धतीने मॉनिटर करीत आहे आंदोलन करणे हा अधिकार आहे पण ती शांततेत व्हावी असा सरकारचा प्रयत्न आहे आणि आमचा काय प्रयत्न आहे मग शांततेत होणे ना तुम्ही आंदोलनात आलेत नाही का तुम्हाला काय माहिती म्हणा शांततेत हे का कसं आहे का त्यांना काय माहिती कसं आहे शांततेतच आहे शांततेतच अमरण उपोषणापेक्षा देशात दुसरं काही शांतता झाटलं सांगा मला एखादा आणखी ते करतो मग बरं आता थर्टी फर्स्ट आहे आज आणि आज देशभरामध्ये हा आ, थर्टी फस्ट साजरा केला जाणार आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी थर्टी फर्स्ट कसं साजरा करावा असं सा तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीनं साजरा करावा असं सा तुमचं म्हणणं आहे वरण्य अभ्यास करावा शेतात कामाला जावं काम, काम करणार लोकांच्या दुकानं त्यातल्या दारू पिऊन किंवा व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे दु दुसऱ्याचे लोक मोठे करायचे हे बंद करावं खुशाल गरीब आपल्या जे घरात आपले असन ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही ते थर्टी बस कशी असते मी बघितले नाही आणखी तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी कवर त्यांचे दुकानं मोठे करता त्यांचे आडण वाचून बघा ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच येत कुंकडचे कुंकडचे कवर लोकांना मोठं करता कवर कर। मोठं कर। कर। करता त्यांना आपण आपले पैसे ओढवायचे आणि त्यांना मोठं करायचं बस हे बस झालं आता जरा आपल्या कुटुंबाकडं आपल्या समाजाकडं आपल्या जातीकडं लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य नाही आत लावायचं कोणी त्याला नाही व्यसन करायचं त्याने काय होतं ते एक दिवशी का तर काही नाव आणते ते परदेशातले लोक कुठं थर्टीपासून आमकेन तमकेन मध्ये एक कोणचं काम नाव होतं ते नाव आणायचं आपण करायचं त्या नावात काय गुंतलंय आपलं आपला जातीत विषय गुंतला स्वराज्याच्या विचारात विषय गुतलाय आपले लेकर बाळा मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे त्या विषयावर लक्ष ठेवायचं विनाकारण कशात पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं व्यसनापासून लांब जायचं त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत हे दिवस काम करायसाठी निवडा ना त्यांनी थर्टी फर्स्ट जर काय प्यायला निवडला असला आपण काम करायला निवडा गिरीश महाजन असं म्हणाले आरक्षण देणारच आहोत थोडा वेळ लागेल परंतु जारंगी पाटील यांच्या आभारही म्हणतो की त्यांनी आम्हाला दोन वेळेस वेळ वाढून दिला वेळ वाढूनच दिला हा दोन वेळेस दिला ना मागचा शंभर टक्के दिला आणि ते देणार आहेत तर मग आम्ही बी घेणार आहेत मग आम्ही काय लढत आहेत मराठी कशाला सुट्टी नाही आमच्या इथं शेकड्यानं पोरांच्या आत्महत्या झाल्या का मराठा रस्त्यावर आलाय पुरा इथं सुट्टी नाही मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळून दिल्याशिवाय सुट्टी नाही तुम्हाला वीस जानेवारी पर्यंत एकदा अंतर्वालीतून पाऊल सोडलं तुम्हाला आरक्षणच दे नाही तुम्हाला दिसल तुम्ही आरक्षण बी कसे देत नाही ते बाणेबाजी बोलणं निष्ठून जायचे शब्द हे वापरायचेच नाही आणि सहज आंदोलनाला घ्यायचं नाही गांभीर्याने घ्यायचं मराठा समाजाची तुम्ही मुंबईतल्या मराठा समाजाची तुम्ही या ठिकाणी बैठक घेणार आहात कधी घेणार आहात कशी असणार बैठक तीन तारखेला त्यांना आमंत्रित केलं आहे सगळ्या मुंबईकर मराठ्यांना आणि तेथील ती ती जनतेला जनतेलासुद्धा की आपण यावं त्या निवेदनाविषयी चर्चा त्यांच्याशी करायची असं त्यांना मीडियाच्या माध्यमातून बी आव्हाने की मुंबईकर मराठा बांधवांनी सगळ्यांनी तट तोडून स सोडून सगळ्यांनी यावं असतील नसतील आम्हाला माहीत नाही परंतु आपण सगळ्यांनी यावं कारण समाज खूप संख्येनं तिकडे येणार

नवीन वर्ष तसलं काय नस नसतं माझ्या डोक्यात रोज रोजच चांगला चांगला दिवशी मी कानाकण लढत असतो नवीन आलं जुना आलं काय मी कानाकण चालतो लोक आमुष्यात देशी काही करत नाही मला आमुशान फामुशान काही कळत नाही कानाकण चालत असतो नवीन काय आहे आमचे पाडे तेच आहेत पहिल्यापासून आमचं नवीन वर्ष आरक्षण मिळेल त्याशिवाय भाऊ देश बघणार पुरा